दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभेची निवडणूक पार पडली असून मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. देशाला आर्थिक महासत्ता करण्यासाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा संकल्प सिद्धीस जात असल्याचं पाहायला मिळालं. तसेच 2014 आणि 2019 प्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट ही कायम असल्याचे 2024च्या निवडणुकीत देखील दिसून आले. यामुळे आपण नक्कीच विजयी होऊ असा विश्वास डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केलाय.
मतदानाचा दिवस संपलेला आहे. साहजिकच सगळ्या कार्यकर्त्यांचं निकालाकडे लक्ष आहे, परंतु कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. जनतेने जो संकल्प केलेला होता की मोठ्या प्रमाणात मतदान करून मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे, तो संकल्प सिद्धीत जाताना दिसत आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना आम्ही सगळेजण समाधानी आहोत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे मोठ्या प्रमाणात जनता आम्हाला निवडून देईल.
बघा, आता मतदान पार पडलं आहे, निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. काय आपण नागरिकांना?
नागरिकांना एकच आवाहन आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारताने सर्वांगीण प्रगती केलेली आहे. आंतरराष्ट्रीय पटलावर भारताचं नाव एक मोठं झालेलं आहे, एक मोठा सन्मान वाढलेला आहे. भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून समोर येत आहे आणि 2014ला 10वा नंबर होता आर्थिक महासत्ता म्हणून, आता तो 5व्या नंबर आहे आणि मोदी साहेबांना तो तिसऱ्या नंबरवर न्यायची त्यांचा मानस आहे आणि म्हणून जनतेचे आभार मोदी साहेबांच्या या प्रयत्नाला साथ दिल्याबद्दल.
नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.